समर्थ. माझं नाव सौ वैशाली शरद बच्छाव. मला स्वामी समर्थांच्या भक्ती मार्गामध्ये दोन वर्ष झाली आहेत आणि मला माझा अनुभव सांगायचा आहे तो असा की एकदा मी किचनमध्ये स्वयंपाक करत होते, कुकर लावला होता आणि तेव्हा शिट्ट्या होतच नव्हत्या, मध्येच एखादी शिट्टी झाली तर होत होती. आणि रामरक्षा बाजूला चालू होतं मोबाईलवरती आणि निशंक हो म्हणा हे माझं मनातल्या मनात चालू होतं. स्वयंपाकाची गडबड होती आणि काय झालं तेवढ्यातच ना कुकर उडाला, पण तो उडाला म्हणजे खूप वर न उडता तिथून तिथेच बसला शेगडीवरतीच. पण स्फोट होता होता वाचला, पण त्याच्यातलं जे काही डाळ वरण भात जो होता तो माझ्या एक साईड अंगावर उडाला, पण एक चटका म्हणून कुठे दिसला नाही, लागला नाही, काय नाही. तर आवाजही खूप झाला आणि सगळं वरण खिडकीवर उडालं, भिंतीवर उडालं, खाली फरशीवर उडालं. ॲक्च्युली तो स्फोट खूप मोठा होणार होता, पण स्वामींच्या कृपेने ते काही झालं नाही तसं, ते वाचलो आम्ही तेव्हा खूप स्वामींच्या कृपेने. आणि नंतर जेव्हा आम्ही ते कुकर उघडून बघितला तर त्याच्यातली जी प्लेट होती ती पूर्ण वाकडी झाली होती, चेपली होती आणि त्याच्यामधली जी जो रबर होता ना झाकणाचा तर तो सुद्धा मध्ये कटला होता. म्हणजे एवढा मोठा स्फोट घडणार होता पण तो घडला नाही. स्वामींची कृपा ही का आम्हाला जशी काय झाला नाही. खूप मोठा अनुभव हा मला तेव्हा आला होता.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.